नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे ज्येष्ठा गौरीचे आवाहन कधी आहे, मुहूर्त आणि पूजेची पद्धत कशी आहे हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. हा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जातं. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आवाहन आहे, तर अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आहे आणि बारा सप्टेंबर रोजी रोजी गौरी विसर्जन आहे. देवी गौरी या गणेशाची आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख, समृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठ आणि कनिष्ठ अशा गौरीच्या दोन मूर्ती असतात. या मूर्तींचे वेगवेगळ्या प्रकारे पूजन केले जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन केले जाते आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. यावर्षी ज्येष्ठ गौरी पूजेचा शुभ मुहूर्त हा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ज्येष्ठा गौरीचे आवाहन आहे. रात्री आठ वाजून चार वाजेपर्यंत कधीही करता येतं. अकरा सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरी पूजन आहे आणि बारा सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरी विसर्जन आहे. हे रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत चालतं. काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकुम समारंभासाठी बोलवलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि यातील बहुतेक संस्कृती पाच हजार वर्षापूर्वीची जुनी आहे. पूजन कसे करतात ते आपण बघूया. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदी काठचे पाच लहान खडे आणून त्यांची गौरी म्हणून पूजन केले जातं. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी तर धातूच्या काठ्यांवर मुखवटा बसवण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांची सजावट करतात. गौरी सजवल्यानंतर शुभ मुहूर्तावर गौरी बसवितात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आणतात. घरात आणताना प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात.
महापूजनात पानाफुलांची आरस करतात, शेवंतीची वेणी मळवतात, हार, चाफ्याचे फुले, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशिनी ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या असतात, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थ करतात. सोळा दिव्यांची आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फिक फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवण्याचा नैवेद्य करतात. आमच्याकडे आंबाडीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य करतात, त्यासोबत आंबीलसुद्धा करतात. हा नैवेद्य तिसऱ्या दिवशी गौरीला दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हल हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येतात. नदीतील माती आणून ती सर्व घरात पसरवण्यात येते. अशा प्रकारे ज्येष्ठा गौरीचे आवाहन, ज्येष्ठा गौरीचे पूजन आणि विसर्जन करण्यात येते. तर मैत्रिणींनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातली माहिती जर तुम्हाला आवडली असेल.